नियमबाह्य शिक्षक बदली आणि अधिकाऱ्यांच्या गैरव्यवहारावर तात्काळ कारवाईची मागणी. नंदुरबार जिल्हा परिषद शिक्षण विभागातील नियमबाह्य शिक्षक बदली आणि आर्थिक गैरव्यवहाराबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन सादर करण्यात आले. शिक्षक बदल्यांमध्ये पारदर्शकतेचा अभाव असून शिक्षकांनी आदेश असून शाळांवर हजर न राहणे तसेच अधिकाऱ्यांकडून आर्थिक देवाणघेवाण झाल्याचे आरोप करण्यात आले आहेत. निवेदनात संबंधित शिक्षक आणि अधिकाऱ्यांवर शिस्तभंग, फौजदारी कारवाई करून सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली आहे. गैरव्यवहार प्रकरणाची CID चौकशी करण्याची मागणीही करण्यात आली. हे निवेदन माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, गुलाबसिंग वसावे, मुकेश वसावे यांच्यासह पालक आणि नागरिकांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.